लागेल, कारण जर आपण ह्यांना आत्ता संपवलं नाही राजकीय हेतूनी तर हे आपल्या डोक्यावर बसतील. असेच जर आपण पाहिलं गेलं तर या मंत्रिमंडळात, या खोके सरकारच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत. एका मंत्र्यांनी सुप्रियाताईंना घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत, अक्षरशः घाणेरड्या शिव्या 16 की 17 वेळा टीव्हीवर दिल्या आहेत, चॅनलवर दिलेल्या आहेत. मला वाटलं होतं की हे घटनाबाह्य मुख्यमंत्री थोडी तरी लाज ठेवतील आणि त्यांना हकालपट्टी त्या मंत्र्याची करतील, पण त्यांना प्रमोशन दिलं. दुसरे मंत्री असे आहेत ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाले होते, त्यांच्यावर घाणेरडे आरोप झाले होते, आपल्याच काळात झाले होते. उद्धव साहेबांनी पुढचा मागचा विचार न करता, राजकीय विचार न करता एका मिनिटात त्यांची हकालपट्टी केली होती, गेट आउट सांगितलं होतं. त्यांना पुन्हा या मिंदे सरकारमध्ये मंत्री बनवलेलं आहे. हे असं सरकार तुम्हाला मान्य आहे? हे असं सरकार महिलांना मान्य आहे? अहो हेच काय, भाजपची अजून एक गोष्ट जर सांगायची झाली, कितीतरी गोष्टी, म्हणजे आता ते बंगालच्या गव्हर्नरची गोष्ट बाहेर येते. त्यांनी तर सांगितलंय मला कोणी प्रश्न विचारायचा नाही, पोलिसांनी राजभवनमध्ये यायचं नाही, मी कोणाला उत्तर देणार नाही, मी जे करतो ते करणार, असं त्या तिकडच्या गव्हर्नरनी सांगितलेलं आहे. दोन बायका समोर आल्यात की त्यांचं मोलेस्टेशन झालं, त्यांच्यावर बलात्कार झाले, त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे, अत्याचार झाले असं त्यांनी सांगितलं, हात लावले असं त्यांनी सांगितलं, पण तरी विचारपूस करायची नाही, चौकशी करायची नाही. आणि ह्याच भाजपच्या सरकारमध्ये, ह्याच भाजपच्या राजाश्रयात जर आपण पाहिलं तर गुजरातमध्ये एक बिल्किस बानोच्या बाईवर अत्याचार झाला होता, बलात्कार झाला होता. तो बलात्कार होत असताना तिच्या 3 वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडून मारून टाकलं होतं, दगडावर डोकं तिचं आपटलं होतं त्या मुलीचं आणि मारून टाकलं होतं. सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली, जन्मठेप झाली त्या बलात्कारांना, बलात्कार जेलमध्ये होते. आणि मागच्या वर्षी जेव्हा भाजपला निवडणुकीत त्यांची गरज पडली तेव्हा त्याच बलात्कारांना त्यांनी बाहेर काढलं जेलमधून, कोर्टाचा अवमान करत त्यांनी बाहेर काढलं जेलमधून. जेलमधून बाहेर येता येता त्यांची आरती ओवाळली, त्यांच्या गळ्यात हार टाकले आणि प्रचारात फिरवलं. हे असं राज्य तुम्हाला मान्य आहे का? हे रेवण्णाचं राज्य तुम्हाला मान्य आहे का? हे भाजप सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित स्वतःला समजता का? आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, आपलं जे हिंदुत्व आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आपल्याला दिली आहे, बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जातपात धर्म कुठचाही असो, त्या बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्याला फाशीच झाली पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे. पण आज आपण पाहतोय या देशात राम राज्य आणायचं की रावण राज्य आणायचं? राम राज्य म्हणजे संविधानाचं राज्य, राम राज्य म्हणजे जनतेचं राज्य आणि रावण राज्य म्हणजे तानाशाहीचं राज्य. ह्या हिटलरचं राज्य आपण पाहतोय. आज आपण बघतोय फॅशिस्ट राज्य, तानाशाहीचं राज्य आपल्या देशात येत चाललेलं आहे. लोकशाही संपवायची, लोकशाही मिटून टाकायची, तुमचा आवाज बंद करायचा म्हणजे आमच्या विरुद्ध कोणी बोलायचं नाही, हा प्रकार सुरू झालेला आहे. आणि चौथा वर्ग जो ह्याच तानाशाहीला बळी पडत आहे. आपण काय इथे काय करतो? अच्छा, हे पडलं, ठीक आहे, लोकांमध्ये जाईल.
महत्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे, चौथा वर्ग जो निर्मलाताईंनी सांगितलं की आम्ही यांची सेवा करू, ते म्हणजे गरीब. आज गरीब आपण सगळे झालो या देशामध्ये. गेल्या 6 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये जर पाहिलं तर जगणं कोणाला परवडत आहे? जे आपण त्यावेळी युती म्हणून आंदोलन करायचो, जी आंदोलन आपण रस्त्यावर येऊन करायचो, लाठी खायती खायचो, भारत बंद 1 रुपया कधी युपीएने वाढवला की सांगायचे आम्ही आता भारत बंद करणार, भाजप सांगायचे आणि आपण त्याच्यात भारत बंद मध्ये सहभागी व्हायचो. आपले कार्यकर्ते जेलमध्ये जायचे, हे भाजपवाले बाहेर फोटो काढायचे आणि पळून जायचे. हे अशी जी परिस्थिती होती. तुम्ही मला सांगा, गॅस, डिझेल, पेट्रोल, जीडीपी म्हणजे अर्थतज्ञांचं जीडीपी वेगळं, आपलं जीडीपी म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल. 2014ला गॅसची किंमत काय होती? किती होती? आता किती झाली आहे? 400 पार नाही तर 1000 पार झाली आहे. महागाई कमी झाली आहे? महागाई कमी झाली आहे? नाही झाली. डिझेलची किंमत किती होती 2014ला, आठवते तरी का? आता किती झाली आहे? पेट्रोलची किंमत किती होती 2014ला, आता किती झाली आहे? जरा पहा, लक्षात घ्या. कारण आज सगळीकडे मी पाहतोय व्हॉट्सअपवर प्रचार सुरू आहे भाजपचा, इकडे तिकडे सगळीकडे प्रचार चालू आहे, 400 पार, 400 पार, मटन मांस मच्छी अमुक तमुक तमुक. धोका आपल्या सर्व चारी ह्या वर्गांना आहे, गरिबांना आहे, महिलांना आहे, तरुणांना आहे, शेतकऱ्यांना आहे. भाजपाने कोणालाच सोडलेलं नाहीये. भाजप हे प्रत्येक गावागावात जात आणि लुटण्याचा प्रयत्न करत आहे, जमिनी लुटण्याचा प्रयत्न करत आहे. जसं ह्या जिल्ह्यात देखील आपण पाहिलं असेल, जे आपले विरोधी उभे राहिलेत समोरून, त्यांचं काय वैशिष्ट्य आहे? ठीक आहे, ते बोलतात ते बोलतात, त्याचा ट्रॅक भलतीकडेच गेलेला आहे. मला त्याच्यावर बोलायचं नाही, मी कधी वैयक्तिक टीका करत नाही. त्या लोकांना, त्या परिवाराला गेले 16-17 वर्ष पगार मिळतो आम्हाला शिव्या देण्यासाठी, तो मिळत जाऊ दे ना, तर चालणं तरी कसं? गॅस, डिझेल, पेट्रोल त्यांना तरी कसं परवडणार? मी त्यांच्या जे असे शिवे देतील, जेवढ्या धमक्या देतील, त्यांना किंमत पण देत नाही, त्यांची लायकी पण नाही त्यांना किंमत देण्याची. पण त्यांची गुंडगर्दी तुम्ही परत येऊन बसू देऊ नका. गुंड नाहीच आहेत, आता चिंदीचोर झालेले आहेत, कोंबड्या पळवत असतात, जमिनी पळवत असतात. मुंबईत देखील असं कधी धिंगाणा घालायचे, नंतर सरळ केलं सगळ्यांनी त्यांना. पण कधी बायकांना जाऊन छळायचं, कधी काय करायचं, जी काही त्यांची इमेज झालेली आहे 1+2 ची, ती 1+2 तुमच्या डोक्यावर बसू नका. ते 1+2 असं बनवलं तर एक पूर्ण व्यक्ती होऊ शकते उंचीनी, पण त्या उंचीकडे आपण लक्ष द्यायचं नाहीये. ते जेवढे खाली जातील तेवढं आपल्याला वर उडायचं आहे, पाय जमिनीवर ठेवून, कारण आपल्याला जनतेची सेवा करायची आहे. इथे जे आपले उमेदवार आहेत विनायक राऊत साहेब, आपल्याला माहिती आहे हॅट्रिक तर 100% मारणार आहेत. पण गेले 10 वर्ष मी पाहत आहे, मला आठवतं विनायक राऊत साहेब, आपला 2013ला एक दौरा झाला होता पहिला, आपण पूर्ण वरपासून खालपर्यंत आपण फिरलो होतो आणि तेव्हा देखील आपण अनेक गावांमध्ये गेलो होतात. गेल्या 10 वर्षात मला वाटत नाही एकही गाव असा राहिलं असेल जिथे तुम्ही एकदा तरी गेला नसाल. हा परिसर खूप कठीण आहे, हा मतदारसंघ फिरणं खूप कठीण आहे.
कारण इथे डोंगरी बाग आहे, किनारपट्टी आहे, वेगळे वेगळे सणवार असतात. सणवारांचा विचार असेल तर आम्ही विनायक राऊत साहेबांनाच फोन करतो की कधी बरोबर काय आहे, कुठचा सण कधी आहे. पण हे सगळं करत असताना, कारण कोकणी माणूस बोलल्यानंतर आपलं कॅलेंडर समोर असतंच. पण मला आठवतं गेले 5 वर्षामध्ये असेल, गेले 2.5 वर्षामध्ये असेल, आपल्या म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात असेल, विनायक राऊत साहेब दिसले की मला कळलं, म्हणजे वर्षा बंगल्यावर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम करायला यायचे किंवा मंत्रालयात असायचे किंवा मातोश्रीला असायचे, जेव्हा जेव्हा विनायक राऊत साहेब दिसायचे मला कळायचं की चला कोकणाला फंड मिळत आहे. ती नॅक त्यांच्यात बरोबर आहे. म्हणजे केंद्र सरकारकडून पैसे आणायचे असेल किंवा इथे राज्य सरकारकडून आणायचे असेल, विकास कसा करायचा आणि सगळ्यांना सोबत कसं घेऊन करायचं, जात पात धर्म न बघता लोकांची सेवा कशी करायची, ती त्यांच्यात मी पाहिलेली आहे. अनेकदा गाडीतून फिरत असताना, कोकणामध्ये दौरे करत असताना मला ते सांगतात, ह्या डोंगरा पलीकडे ह्या उंचीवर एक गाव आहे, तिथे चालून जायला लागतं, तिथे आम्ही आता रस्ता करत आहोत, इथे असं आहे, इथे हे मंदिर आहे, इथे मी फंड आणलेला आहे, इथे मी फंड आणलेला आहे. काही काही गावात असे तिथे जाऊ पण शकत नाही, तिथे ते पोचलेले आहेत आणि आता तिथे वीज असेल, रस्ता असेल, ते आणण्याचं काम करत आहेत. मला वाटतं मागच्याच काही वर्षांमध्ये आपण अशा अशा ठिकाणी नेला होतात मला की जिथे पहिल्यांदा आपण जातोय म्हणून रस्ता बनवत होता आणि त्या रस्त्याचं भूमिपूजन आपल्या हस्ते होत होतं. ह्या सगळ्या आठवणी आहेत. पण मला प्रत्येक वेळी ते दिसायचे तेव्हा बागायतदार, काजू, आंबा हे सगळं दिसायचं आणि मी बोलायचो, विनायक राऊत साहेब मला वाटतं आज तुम्ही फंड परत कोकणाकडे नेतात, आणि ते नुसतं हसायचे मिश्किलपणे, कारण त्यांना बरोबर माहिती होतं किती वेळ थांबायचं, कसं काम करून घ्यायचं. आणि मला ही खात्री पटलेली आहे. अनेक गोष्टी अडकलेल्या आहेत, जसं आता आपण मुंबई गोवा महामार्ग बघतोय, आपल्या सिंधुदुर्गातला पूर्ण झालेला आहे, पण रायगडमधला भाजपचे जे ठेकेदार होते, काही मंत्र्यांचे ठेकेदार असतील, त्यांच्यामुळे हा रखडलेला रस्ता देखील पूर्ण करायचा आहे. अनेक कामं जी आपण प्रगती मिळालेली, वेग मिळालेला आहे, तो थांबायचा नाहीये. आणि आपल्याला हे ठरवायचं आहे आज की जर खासदार पाहिजे तर गुंडगर्दी करणारा, चिंदी चोरी करणारा नकोय. जर खासदार आपल्याला पाहिजे तर जमिनी लुटणाराला जर आपण पाहिलं तसा खासदार नकोय. आज तुम्ही विचार करा, जे आपले विरोधी पक्षातून उभे राहत आहेत, जे भाजपतून उभे राहत आहेत, ते जे काही भाषा बोलत आलेले आहेत गेले 15-16 वर्ष, जे काही भाषा आत्ता गेले 2-2.5 वर्षात आणि 2-2.5 महिन्यात पाहिलेले आपण, ज्या शिव्या देत आहेत, जसं वागत आहेत, जसं गुंडगर्दी करतात, मी तुम्हाला विचारत आहे, आज जी इथे संपूर्ण वयस्कर पिढी जी बसली आहे, तुम्हाला वाटतं का तुमच्या मुला मुलींनी त्यांच्या समोर असं मोठं व्हावं? त्यांचे संस्कार की उद्धव साहेबांचे संस्कार, हे तुम्ही ठरवायचे. आज जर आपण पाहिलं तर सुसंस्कृत उद्धव साहेबांनी जे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दिली होती, आज पुन्हा एकदा अंधकार दिसायला लागलेला आहे. आणि जर ही भाजपाची लोक, हे चिंदी चोर, हे असे सगळे लोक जर डोक्यावर बसले तर पुन्हा एकदा महाराष्ट्राची लूट सुरू होईल, ती आपल्याला रोखायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला विचारत आहे, येत्या 7 तारखेला तुम्ही मतदान कोणाला करणार? तुम्ही हॅट्रिक विनायक राऊत साहेबांची करणार की नाही करणार? हॅट्रिक करून द्यायची नाही ना? मग 7 तारखेला तुम्ही मतदान कुठच्या चिन्हावर करणार? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? 7 तारखेला बटन कुठचं दाबायचं? ईव्हीएम वर बटन कुठचं दाबायचं? मशाल ठरलं ना? कारण हीच मशाल दिल्लीला जाणार आहे आणि विनायक राऊत साहेबच घेऊन जाणार आहेत आणि त्यासोबत महाविकास आघाडीचे आपले 48 48 उमेदवार जिंकून जाणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
फक्त 2 मिनिटाचा वेळ घेतो. या ठिकाणी शिवसेना नेता आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचा सत्कार चिपळूणच्या शहर आणि तालुकातर्फे होतोय. हे तिकडे, हे तिकडे.
काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुमच्या मनामध्ये आहे आपला धाक.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, साहेब गेल्यानंतरच सगळ्या लोकांनी जायचंय, जर थांबायचंय. साहेबांच्या गाड्या गेल्यानंतरच आपण इथनं जायचंय. संतोष पवार, भैया कदम, साहेब गेल्याशिवाय कोणी जाऊ नये.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना,
सर्वांचे मनापासून आभार. आघाडीच्या सर्व मतदारांचे, कार्यकर्त्यांचे, सर्वांचे मनापासून आभार.
कुठला
चला.
साहेब तुमचे.
गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून.